नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयाला लक्ष्मी कृपा मिळवण्यासाठी हे उपाय नक्की कर करा. अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारी. अक्षय तृतीया या दिवशी अन्नपूर्णा जयंती, नरनारायण जयंती, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती आणि हयग्रीव जयंती असेही असते, असे सांगितले जाते. तर जैन धर्मातही या व्रताला विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीयेला लक्ष्मी देवी आणि श्री विष्णूंची विशेष पूजन केले जाते. त्यावेळी काही उपाय केल्यास लक्ष्मी देवीचे शुभ आशीर्वाद, सुख समृद्धी, यश, प्रगती, पद, पैसा, प्रतिष्ठा प्रतिष्ठा यांची प्राप्ती होऊ शकते. वैभव भरभराट मिळू शकते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभकार्याचे फळ अक्षय म्हणजेच न संपणारे असते. साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी नवीन घरात प्रवेश, नवीन वस्तू घेणे, मोठे आर्थिक व्यवहार करणे आदी शुभ कामेही केली जातात. अक्षय तृतीयेला श्री विष्णू आणि लक्ष्मी देवीची विधिवत पूजा करावी. या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून श्री विष्णूंची षोडशोपचार पूजा करावी. देवी लक्ष्मीला पांढरी व गुलाबी फुले अर्पण करावी. शक्य असेल तर कमळाचे फूल अर्पण करावे. श्री विष्णू आणि लक्ष्मी देवीच्या आवडत्या गोष्टींचा नैवेद्य दाखवावा. तसेच आवडत्या वस्तू अर्पण कराव्यात. नामस्मरण करावे आणि मनापासून प्रार्थना करावी. अक्षय तृतीयेला विशेष यो शुभयोग असतात. तर या शुभयोगामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी काही विशेष उपाय सांगण्यात आले आहे. याचे अनेकविध फायदे आपल्याला मिळू शकतात. तर अक्षय तृतीयेला दान अवश्य करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या नावाने दान व तर्पण करणे. या दिवशी पितरांच्या नावाने दान, श्रद्धा, श्राद्ध क करता आले तर त्याचे विशेष महत्त्व असून पितरांच्या नावाने दान केल्यास शाश्वत फळ मिळते. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळू शकतो. या दिवशी केलेले दान अक्षय होते असे भविष्य पुराणात सांगितले आहे. या दिवशी पाण्याचे मडके, पंखा, छत्री वगैरे जे तुम्हाला शक्य होईल ते दान करणे पुण्यदायी मानले जाते. परंतु दान हे सत्पात्री असावे. धनवृद्धीसाठी काही उपाय आपण बघून घेऊया. अक्षय तृतीयेच्या दिवशी अकरा कवड्यांची माळ करून लाल कपड्यात बांधून पूजेच्या ठिकाणी ठेवावी. या दिवशी देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. अकरा कवड्यांची माळ देवीला अर्पण करावी. त्यानंतर कपाटात किंवा तिजोरीत किंवा तुम्ही ज्या ठिकाणी संपत्ती ठेवतात त्या ठिकाणी ही माळ ठेवून द्यावी. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या धनामध्ये देखील वाढ होते. तर लक्ष्मी देवीला आपण या दिवशी कोणता नैवेद्य दाखवावा जो लक्ष्मीला आवडेल? अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी घरातील प्रवेशद्वाराच्या चौकटीवर ह चौकटीवर हळदीयुक्त पाणी शिंपडावे. केशर आणि हळद लक्ष्मीपूजनात अर्पण करावे. लक्ष्मी देवीला आवडत्या पदार्थांचा नैवेद्य अवश्य दाखवावा. त्यामध्ये खीर देखील अर्पण करावी. असे केल्याने आर्थिक समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग दिसू शकतो. देवी लक्ष्मीच्या कृपेने नोकरी आणि व्यवसायात वाढ होऊ शकते असे सांगितले जाते. अक्षय तृतीयेला हाही एक उपाय करून पाहा. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेच्या ठिकाणी लाल कापडात नारळ बांधून ठेवा. नंतर विधिवत पूजा करा. पूजा केल्यानंतर नारळ कपाटात किंवा तिजोरीसारख्या संपत्तीच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने आपल्या संपत्तीत वाढ होते आणि आपला अडकलेला पैसा देखील आपल्याला परत मिळतो. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी या स्तोत्रांचे पा पठण किंवा श्रवण नक्की करा. तुम्हाला शक्य झाले तर तुम्ही या स्तोत्राचे पठण करा किंवा तुम्ही श्रवण तरी नक्कीच करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री विष्णूंचे सहस्रनाम आणि श्री सुक्ताचे पठण अवश्य करावे. ही दोन्ही स्तोत्रे म्हणणे शक्य नसेल तर मग श्रवण करावे. लक्ष्मीदेवी तसेच श्री विष्णूंच्या मंत्रांचा जप करावा. अक्षय तृतीयेच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण अवश्य करावे. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री रामचरितमानसच्या अरण्यकांडाचे पठण देखील आपण करू शकतात. यामुळे प्रभू रामाचा आपल्याला आशीर्वाद मिळतो असे सांगितले जाते. अक्षय तृतीयेला खरेदीला देखील विशेष महत्त्व आहे आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी दानधर्माला देखील खूप महत्त्व आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही दानधर्म करू शकतात. तुम्ही या दिवशी अन्न, वस्त्र, मिठाई किंवा सोने चांदीचे दान देखील करू शकतात. तुम्हाला जे शक्य होईल ते दान तुम्ही नक्की करायचे आहे. लक्ष्मी आणि विष्णूची पूजा करून त्यांना लाल वस्त्र, फुलं आणि मिठाई अर्पण करायची आहे. तर अक्षय तृतीयेला चांदीची वस्तू खरेदी करणे आणि त्यामध्ये त्या त्यामध्ये मध ठेवणे, तो मध ने लक्ष्मीला नैवेद्य दाखवणे हे देखील अत्यंत शुभ मानले जाते. व्यापारी वर्ग एकाक्षी नारळ आपल्या तिजोरीत ठेवू शकतात. अक्षय तृतीयेला गोड वस्तू जसे की गूळ, पेढे किंवा लाडू दान करणे देखील शुभ मानले जाते. तर अक्षय तृतीयेला धारदार वस्तू किंवा सुयांसारख्या टोकदार वस्तू खरेदी करणे टाळावे. या दिवशी नकारात्मक विचारांना देखील आपण दूर ठेवायचे आहे आणि सकारात्मक विचार आपण के करायचा आहे. तर अक्षय तृतीयेला लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी दान, धर्म, पूजा, काही विशिष्ट उपाय करणे शुभ मानले जाते.
अक्षय तृतीयेला सोन्या चांदीसोबत तुम्ही जव, तांदूळ, मातीचे मडके देखील खरेदी करू शकतात. पौराणिक मान्यतेनुसार ब्रह्मदेवाचा मुलगा अक्षय कुमारचा जन्म वैशाख महिन्यातील शुक्ल तृतीयेला झाला होता, म्हणून या दिवसाला अक्षय तृतीया म्हणतात. या दिवशी पितरांना पिंडदान अर्पण केल्याने खूप शुभ फळ मिळते आणि अक्षय फळ मिळते. असे केल्याने तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुम्हाला सदैव सुखी राहण्याचा आशीर्वाद देतात. तुमच्या घरात दीर्घकाळ आर्थिक संकट असेल तर अक्षय तृतीयेला या वस्तूंचे दान करावे. यामध्ये पाणीचे मडके, साखर, सत्तू, पंखा, छत्री, फळे इत्यादी गोष्टींचा समावेश आहे. असे म्हटले जाते की अक्षय तृतीयेला जे लोक या वस्तूंचे दान करतात त्यांच्या घरी लक्ष्मीचा वास कायम राहतो आणि आर्थिक अडचणी देखील दूर होतात. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्यामुळे या दिवशी शुभ कार्य केल्यामुळे त्या कामामधील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. अक्षय तृतीया हा एक अतिशय शुभ मुहूर्त आहे आणि या दिवशी कोणतेही काम पंचांग न पाहता करता येते. या दिवशी लग्न, गृहप्रवेश, मुंडन, नामकरण, भूमिपूजन इत्यादी कोणतेही शुभ काम तुम्ही करू शकतात. तर या दिवशी आपण कुठलेही शुभ काम करू शकतात. तर अक्षय तृतीयेला तुम्ही मिठाची देखील खरेदी करू शकतात. तर वास्तू आणि आयुर्वेदात सेंधव मीठ हे जाग त्या जागेतील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि आंघोळ करताना किंवा स्वयंपाक करताना शरीराची ऊर्जा संतुलित करते असे मानले जाते. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेला लोक त्यांच्या जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी सेंधव मीठ खरेदी करू शकतात. तर तुम्ही देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी सेंधव मीठ खरेदी करू शकतात. अक्षय तृतीयेला घरी काय काय करावे? अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेमध्ये सोने किंवा सोन्याचे दागिने अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. तुम्ही सोने खरेदी करू शकत नाही तर तुमच्या घरातील ग जे सोन्याचे दागिने आहे ते तुम्ही पूजेमध्ये ठेवून त्याची पूजा करावी, कारण सोने हे अंतहीन समृद्धीचे प्रतीक आहे. तुम्हाला माहिती आवडली असेल चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.